तर हे तंदुरी वडापावसाठी ग्रिल करायचा.
आता रेडी झाली, याला ग्रिल करायचं.
वडापाव टाकून का बिना वडापाव?
नाही नाही, पहिलं पावच ग्रिल करायचं.
पहिलं फक्त ग्रिल होणार, हे बघू शकता.
हा,
तर भाई आता काय बनत आहे?
आता हे चीज कॉर्न सँडविच बनवतोय.
Cheese corn.
हा, हे कॉर्न आले.
अच्छा अच्छा, हे आपण टाकता हे सगळं काही सगळं ते कॉर्न आणि मसाले, कांदा, कढी सगळे एकत्र केलं. आणि हे तर सध्या बघू शकता आपण आता हे तंदूर वडापाव तयार होत आहे. तर भैया हे रेडी झालेलं आहे का? लोकलचं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आहे डी मार्टच्या शेजारी मळोटी रोडला. येथे नुकतंच क्रिस्पी कॉर्नर हे दुकान उघडलेलं आहे आणि येथे येण्याचं कारण एकच आहे की आपल्या लातूरमधील युवा उद्योजक तयार होत आहेत. तर ह्याची सुरुवात छोट्या दुकानापासून ते छोट्या स्टॉलपासून मोठ्या दुकानापर्यंत होत असते. पण सुरुवातीच्या काळामध्ये त्याला स्ट्रगल करावं लागते, प्रसिद्धी करावं लागते आणि भरपूर त्याच्या खाद्यपदार्थाचा प्रचार पण करावा लागते. पण ह्याचाच एक निमित्त साधून आपण आपल्या चॅनलवर ह्या सर्व काही क्रिस्पी कॉर्नरचं जे काही युनिट आहे त्याची आपण प्रसिद्धी आपल्या मार्फत फ्रीमध्ये करत आहोत. तर मित्रांनो चला तर आता आपण क्रिस्पी कॉर्नरला भेट देऊ आणि ह्यांचे सर्व खाद्यपदार्थ आम्ही स्वतः ट्राय करून आपल्याला ह्याचं सगळं काही कशी आहे टेस्ट आणि त्याचं क्वालिटी कशी आहे हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर सुरुवातीला आपण क्रिस्पी कॉर्नरच्या मालकाला भेटू आणि सर्व चर्चा करू. चला तर मग. नमस्कार भैया, तर आपलं नाव सांगा आमच्या प्रेक्षकांना.
नमस्कार भैया, बोला. माझं नाव आहे आदित्य धुमाळे.
बर, तर आपण ह्या व्यवसायात कसं का पडलो भैया?
आम्हाला एक्सपिरियन्स होता आधी पुण्याला आमचं वडापावचं स्टॉल होतं, त्यामुळे इकडं लातूरला आपलं गाव आहे प्रॉपर स्वतःचं, म्हणून इथं चालू केलं.
बर, अच्छा, मग इथं पण आपल्या लातूरकरांना ही सेवा द्यावा म्हणून तुमची.
हा, आता लातूरकरला सेवा द्यायसाठी म्हणून इथं तयार चालू केलं आम्ही दोघा मित्रांनी.
अच्छा, तुम्ही एकटेच आहेत का अजून कोण?
आम्ही दोघं मित्र आहे.
अच्छा, हे यांचं नाव काय?
ओमकार नाव आहे त्याचं, त्यांचं नाव ओमकार आहे.
अच्छा, तुम्ही दोघं पण पुण्यामध्येच होतो का?
दोघा मित्रांनी मिळून स्टार्टअप चालू केला आहे. हा, दोघं पुण्याला होतो आधी.
पुण्यामध्ये स्टार्टअप चालू केलं मग का कारण तिकडून इकडे यायचं?
हा, तिथंच केला होता. तिथं भाडं वगैरे जास्त आहे, म्हणलं आपलं सिटी आपलं हा डबल आहे इथल्यापेक्षा भाडं, त्यामुळे इथं चालू केलं.
अच्छा, भाडं आपल्यापेक्षा डबल आहे. अच्छा, तर आता लातूरच्या युवा उद्योजक जे आता तुम्ही बनण्याचा प्रयत्न करत आहे ती चांगली गोष्ट आहे.
हा हा
बाहेर राहून हे करणं, आपल्या घरी राहून इथं लोकलच्या ह्याच्यामध्ये सगळी सेवा देण्यात एक मजा वेगळीच आहे.
हा हा बरोबर.
तर भैया, तर आता आपल्या क्रिस्पी कॉर्नरची काय खासियत आहे आता, काय काय मिळतं?
आपल्या क्रिस्पी कॉर्नरमध्ये पॅटीज भेटते, वडापाव भेटते, सँडविच भेटते.
हां, अच्छा अच्छा अच्छा,
तीन प्रकार आहेत सँडविचचे, cheese corn sandwich, cheese grill sandwich, veg grill sandwich आहे. आणि वडापाव म्हणजे लातूरमध्ये कुठेच भेटत नाही, ते वडापाव आपल्याकडे भेटते, तंदुरी वडापाव.
कोणता? तंदूर वडापाव.
हा, तंदुरी वडापाव.
त्याची काय खासियत असते त्याच्यामध्ये, काय स्पेशल?
तंदुरी वडापावमध्ये सॅलेड वगैरे सगळं टाकून तंदुरी सॉस असतं आणि ते ग्रिल करून भेटते वडापाव.
हां, तंदुरी सारखं कुठंच नाही, फक्त आपल्याकडे.
अख्ख्या लातूरमध्ये कुठेच नाही ते. हा, फक्त आपल्याकडे भेटते ते वडापाव.
तीच आम्ही चर्चा खूप ऐकली, मग खास आज भेटण्यासाठी आलो, बघण्यासाठी आलो, खाण्यासाठी आलो.
हा बरोबर. हा,
तर आपण सर्व प्रकार एक एक आपण ट्राय करू आणि टेस्ट बघून आपण तुम्हाला रिव्ह्यू देतो हे कसं आहे काय नाही. तर भैया आम्हाला सर्व आयटम एक एक बनवा, आम्ही बसतो इथं.
हो चालेल चालेल, हो ठीक आहे. हा बसा बसा.
तर आपला तंदुरी वडापावसाठी इथं वडा तयार होत आहे. तर इथून झालं की इकडे या भैयाकडे सर्व करायला जाईल आणि ह्यानी ह्याला तंदुरी वडापाव रूपांतर करून आपल्याला इथं प्लेटभर देतील. बघू शकता खूप सारी रश इथं आपल्याला दिसत आहे. आज रविवार असल्यामुळे इथं भरपूर खाद्यप्रेमी आपल्या इथं हजेरी लावलेले आहेत. तर हे बघू शकता, हे रेणापूर नाक्यावरून आलेला रोड, सिद्धेश्वर रोड आपल्याला दिसत आहे. आणि हे तंदुरी क्रिस्पी वडापाव सेंटर जे की अल्पावधीतच खूप फेमस झालेलं आहे. तर भाई आता काय बनत आहे?
आता हे चीज कॉर्न सँडविच बनवतोय.
Cheese corn.
हा, हे कॉर्न आले.
अच्छा अच्छा, हे आपण टाकले का डब्यामध्ये?
हा, हे ककडी, कांदा, ढबू मिरची, टोमॅटो,
हां, ककडी, कांदा, डबल. अच्छा
याला चिली फ्लेक्स, हे आमचा स्पेशल मसाला.
अच्छा अच्छा, हे खूप सारे मसाले दिसत आहे. हे आपले इथलेच आहेत का बाहेरून मागवता तुम्ही?
हाय रेंज वाला सर,
सिक्रेट मसाले?
सिक्रेट मसाले आहेत 2-3 आपले, बाकी बाहेरचे.
<laughs> अच्छा अच्छा अच्छा, हे या स्वीट कॉर्नसाठी, सँडविचसाठी हे सगळं इन्ग्रेडियंट्स.
हा, हे पिझ्झा पास्ता आला, पिझ्झा पास्ता, हे टोमॅटो सॉस, त्याला मिक्स करायचं,
हां हां, अच्छा, 7 ते 8 प्रकारचे इन्ग्रेडियंट्समध्ये आहेत.
तुझ्या भावानं मला लवकर आला. भावानं म्हणजे म्हणजे तुम्ही अगोदर जॉबला जाताना भेटत
ब्रेडवरती लावायचं असं,
अच्छा,
लक्ष दिलं नाही. कसं जॉबवरून माणूस येते त्या टायमाला फ्रस्ट्रेशन.
स्टफिंग करायची अशी.
गाईज मस्त विजिट करो, जो भी ॲड्रेस आहे.
तर बघू शकता हे सगळं काही सगळं ते कॉर्न आणि मसाले, कांदा, ककडी सगळे एकत्र केलं आणि हे आपल्याला दिसतंय ग्रिल मशीन, बरोबर आहे.
माईक दे रे. माईक मध्ये तू बोल असा दही घे.
तर ॲट ए टाइम किती सँडविच आपण ठेवू शकतो ग्रिल मशीनवर?
एका टाइमला 6 सँडविच बनवतो आपण आतमध्ये.
6 सँडविच. अच्छा अच्छा,
हा, हे मॉझरेला चीज.
नॉर्मल व्हिडिओ घेऊ शकतो का? ॲज लाईक एक कस्टमर रिव्ह्यू फक्त, जर परमिशन असेल. अजून पल्ला मग भावामध्ये.
तर बघू शकता हे कॉर्न सँडविचसाठी इथं सगळं तयारी झालेली आहे आणि ह्यांची हे मशीन.
आता याला ग्रिल होऊ द्यायचं 2 मिनटं,
हां, किती वेळ अंदाजे भैया?
2 मिनटं लागतात त्याला ग्रिल व्हायला.
2 मिनिट.
हा,
लातूरमधील 2 मित्र काही वर्षापूर्वी पुण्यामध्ये ह्यांनी स्टॉल टाकून आपला व्यवसाय उभारणी केली होती. त्यानंतर काही कालांतराने त्यांना लातूरला यावंसं वाटलं, तर त्यांनी लातूरमध्ये येऊन स्वतःचं स्टार्टअप त्यांनी आज त्या घडीला चालू केलेलं आहे. तर 1 महिन्याची पूर्ती 2-3 दिवसात झालेली आहे आणि अल्पावधीतच ह्यांनी आपल्या क्रिस्पी कॉर्नरला एका चांगल्या टप्प्यावर आपल्या पदार्थाच्या क्वालिटीच्या
जरा आपले सगळे तिकडे आले.
हिशोबानं इथं खूप काही प्रसिद्धी सध्या मिळवलेली आहे. तर पाहू शकता, मग अशी टाकलेलं सँडविच आपलं इथं रेडी झालेलं आहे.
रेडी झाले आता. हां,
तर आता ह्याची कटिंग होईल आणि ह्याच्यावरती काय काय पदार्थ येईल आपण बघू सुद्धा.
याचे कट मारायचे असे चार.
अच्छा, ह्याचे कट्स घ्यायचे. हे कॉर्नमध्ये बेकिंग झालं का सगळं? कॉर्न का आपले उकडलेच असेल कॉर्न ह्याचे का ह्याच्यामध्ये?
हा, उकडलेले आपण स्वतः तयार करतो कॉर्न.
अच्छा, उकडूनच आणतात का
हा, आम्ही स्वतः आणतो, बाहेरचे यूज करत नाही आम्ही.
बाहेरून? हां, हे पार्सल आहे का इथं द्यायचं आहे?
हे इथे द्यायचे.
स्वीट कॉर्न इथंच द्यायचं. पाहू शकता, स्वीट कॉर्न एकदम अतिशय अट्रॅक्टिव्ह असं दिसत आहे. तोंडाला पाणी सुटावं असं हे आपलं सँडविच तयार झालेलं आहे. हे कोणकोणतं आलं सॉस? पहिला आला रेग्युलर टोमॅटो सॉस, मेयोनीज, वर चीज येणार का आता ह्याच्यावरती अजून?
पहिल्यांदा टोमॅटो सॉस, नंतर ना मेयोनीज, आता वरतून चीज येणार.
अच्छा, कोणता आहे? अमोलचा आहे का बटर चीज?
हा, अमूलचा.
अमोलचा. ओके, पाहू शकता, हे सँडविचच्या वर चीज येणार. हे तुम्हाला खाताना अतिशय एकदम स्मूथली आणि टेस्टी आपण केलेले ऑर्डरचं आनंद घेता येईल.
हे आपलं रेडी झालं चीज कॉर्न सँडविच.
काही रेडी झालेलं आहे चीज कॉर्न सँडविच. ठीक आहे. हे आता बनत आहे तंदुरी वडापाव.
झाले तर रेडी लगेच. दोन आहेत ना तंदुरी?
बघू शकता, तंदुरी वडापाव सध्या बनत आहे. तंदुरी वडापाव आहे ना?
हा, तंदुरी वडापाव.
आपण मग असे सँडविच बघितलं, आता तंदुरी वडापाव बघू.
तंदुरी वडापाव पहिला tomato sauce,
Tomato sauce,
नंतर mayonnaise आहे, तंदुरी सॉस.
mayonnaise, तंदुरी सॉस.
हां,
ह्या वडापावची खासियत एक आहे की हा वडापाव लातूरमध्ये कुठंच मिळत नाही, हा फक्त क्रिस्पी कॉर्नरला मिळतोय. हे आपल्याला आवर्जून सांगावं वाटतंय. हे नाईफनं सगळं काही व्यवस्थित पावाला मिक्स करतायत. जे काही याच्या क्रीम आहेत, सॉस आहेत.
सगळे सॉसेस व्यवस्थित लावून घ्यायचे याला मिक्स करून.
अच्छा, संपूर्ण पावाला चारी बाजूने व्यवस्थित बसलं पाहिजे.
हा
प्राईस काय ठेवलेलं आहे भाई आपण वडापावची प्राईस?
हा, फक्त 20 रुपये, फक्त 20 रुपये.
24 रुपये, 20 रुपये फक्त. तंदुरी वडापाव 20 रुपये.
हा, सँडविच आपल्या इथं 25 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
सँडविच? हां,
25, 35, 45. 25 रुपयाला व्हेज ग्रिल भेटन, 35 रुपयाला चीज ग्रिल भेटन, 45ला चीज कॉर्न भेटन.
अच्छा अच्छा अच्छा. हायेस्ट 45 म्हणजे काहीच नाही, पण बेस्ट क्वालिटी.
हायेस्ट 45. सगळ्यात स्वस्त सँडविच आपल्याकडेच आहे.
हां, तर बघू शकता तंदुरी वडापाव रेडी होत आहे आणि आपण आपल्या चॅनलमार्फत बघत आहेत.
हे आमचा स्पेशल मसाला आहे.
त्यांचे मसाले जे ह्यांनी काही सिक्रेट मसाले पण आहेत आणि काही रेग्युलर जे की बाजारात उपलब्ध असतात ते. त्यातल्या त्यात ह्यांनी व्हेजिटेबल्सचा पण तो खूप उपयोग आहे. सलाडमधले आता ककडी आहे, कांदा आहे, टोमॅटो, स्पेशल मसाले ह्यांचे. आता हे तंदुरी वडापावमध्ये हे सर्व काही येणार आहे. आणि बघू तर तंदुरी वडापावचे हे इथं वडे आपल्याला इथं दिसत आहेत, गरम होत आहे, पाहू शकता.
काय देऊ वडापाव?
तर हे तंदुरी वडापावसाठी ग्रिल करायचा.
आता रेडी झाले, याला ग्रिल करायचं.
हा वडापाव टाकून का बिना वडापाव?
नाही नाही, पहिलं पावच ग्रिल करायचं.
पहिलं फक्त ग्रिल होणार. हे बघू शकता सर्व पाव रेडी झालेले आहेत.
हा,
त्याच्यामध्ये मसाले आणि जे काही वस्तू ह्याला तंदुरीसाठी लागतात ते सगळे ह्याच्यात भरून आता हे ग्रिलसाठी ठेवलेले आहेत. हे पाहू शकता.
याला चांगलं ग्रिल होऊ द्यायचं एकदम कडक.
हां, ग्रिल झाल्यानंतर तिकडले जे वडापाव गरम आले त्याच्यामध्ये टाकून तुम्ही सर्व करता.
हा हा
तर वरती येऊन परत एकदा बटर लावण्यात येते. बटरच आहे ना,
हा, बटर लावायचं. परत एकदा बटर लावून याला पलटी करायची.
बघू शकता. बटर लावून अजून ह्याला ग्रिल केलं जाते, म्हणजे त्याचा वडापावची क्वालिटी तंदुरीसारखी तुम्हाला टेस्ट मिळावा ह्याच्या पाठीमागाला हेतू आहे.
मला आहे का इथं
आणि रेडी झालं भैया.
रेडी?
तर हे तंदुरी वडापाव रेडी झाला, बघू शकता.
हे वडा द्या आणखी.
बेस्ट ग्रिल झालेलं आहे मशीनवर आणि हे आता कस्टमरला सर्व केलं जातं. खूप गरम आहे, पोळत आहे त्यांच्या हाताला. हे सगळे चटके सहन करत
झालं की बाय? हो का, तुमचं दिवला लाव.
आपल्या ग्राहकासाठी हे आवडीनं आपले पदार्थ देत आहेत. पाहू शकता. त्याच्यासोबत काय येणार भैया?
हे मेयोनीज आहे ना,
मेयोनीज,
हे टोमॅटो सॉस.
टोमॅटो चटणी,
बघा बाय, तुमचे दोन तंदुरी.
हां मिरची आहे सोबत, मिरची एक येणार. झाले रेडी.
हो का, तुमचे दोन तंदुरी,
आपले काढले का नाही?
तुमचा एक तंदुरी. हे दोन तंदुरी कोणाचे आहेत? त्यांचे किती आहेत? एक.
तंदुरी वडापाव आपल्याला इथं आलेला आहे. त्याला खूप वेळ लागला कारण की गर्दी बघू शकता, एवढी मोठी गर्दी आहे. तर आपण वेट केला आणि आता आपला नंबर आलेला आहे. तर आपण ही टेस्ट करू आणि तुम्हाला टेस्ट करून सांगतो की वडापाव कसा आहे.
तर अतिशय सुंदर प्रकारे ह्याचे जे मसाले आहेत ह्याच्यात मिक्स झालेले आहेत आणि त्याच्यावरती जे सॉसेस आहेत ते सॉसेस पण ह्या वडापावची तंदूरमध्ये रूपांतर करून आपल्याला काहीतरी वेगळा आपल्याला अनुभव इथं नक्कीच अनुभवायला मिळेल. कारण की हे लातूरमध्ये आपल्याला कुठंच भेटणार नाही हे वडापाव, ही आपल्याला इथं मिळणार आहे क्रिस्पी कॉर्नरला. तर आपण वडापावची तर क्वालिटी भेटली, एकदम बेस्ट क्वालिटी आहे. तर आता थोड्या वेळानं आपलं तर कॉर्न सँडविच तयार होत आहे, ते पण आपण टेस्ट बघू आणि आपल्याला कळवू. तर हे वडापावबद्दल तर 10 पैकी 10 गुण आपण नक्कीच देऊ. धन्यवाद. कॉर्न सँडविच आपण सांगितलेला होता, आपला रेडी आहे. खूप टाईम लागतो गर्दीमुळं, पण नक्कीच ह्यांनी भविष्यामध्ये खुर्च्याची टेबलची अजून सोय करतील आणि ग्राहकांना गैरसोय होणार नाही ह्याची काळजी ते नक्कीच घेतील. तर मित्रांनो चला तर आपण हे ट्राय करू कॉर्न सँडविच. तर मित्रांनो सँडविच बघू शकता, एकदम क्रिस्पी टाईप हे सँडविच तयार झालेलं आहे. कॉर्न पण ह्याच्यात एक नंबर असं उकडलेले कॉर्न आपल्याला दिसत आहेत आणि व्हेजिटेबल्स पण आहेत मध्ये सँडविचमध्ये, जे की सँडविचचे टेस्ट वाढवण्याचं काम करतात. ह्याच्यात सिक्रेट मसाले आहेत आणि विविध प्रकारचे सॉसेस ह्याच्यामध्ये यूज केलेले आहेत. तर अतिशय सुंदर प्रकारे सँडविच पण आपल्याला मिळालेलं आहे. तर नक्कीच मी हे सँडविच पार करतो आणि आपल्याला नक्कीच 2 मिनिटात बजेट दिलेली होती. आणि सँडविच आणि तंदुरी वडापाव दोन्ही पण आपण ट्राय केलेलं आहे. अतिशय सुंदर प्रकारे अशी टेस्ट आहे, मसाले पण एकदम अतिशय उत्तम आहेत आणि ह्यांचं जे बनवायची पद्धत आहे हे लातूरमध्ये कोणी पण असं बनवत नाही, जे की हे यांची एक पद्धत, विशेष पद्धत यांनी वापरून ग्राहकांना आपल्याकडे ओढण्याचं काम करत आहेत. तर भैया आमच्या प्रेक्षकांना काय सांगणार आहे आपल्या व्यवसायाबद्दल सांगा.
आमचं एवढंच सांगणं आहे की आमचे डीमार्टच्या साईडला आपलं शॉप ओपन झालेलं आहे, एक 1.5 महिना झालेला आहे.
अच्छा, 1.5 महिन्यापासून सुरुवात आहे.
तरी सर्वांनी येऊन भेट देऊन आपली क्वालिटी वगैरे टेस्ट करून बघा, चेक करा, प्रतिसाद द्यावे, एवढंच सांगणं.
चेक करा व ह्यांना प्रतिसाद द्या, सपोर्ट करा. तर आपला टायमिंग सांगा भैया आमचं.
आमचा टायमिंग आहे सकाळी 11 ते 9:30 पर्यंत आमचं शॉप चालू असतं,
अच्छा, सकाळी 11 ते रात्री 9:30 पर्यंत तुम्ही दोघं पण मित्र इथं भेटताल स्टॉलला.
9:30 पर्यंत चालू असतं. हा दोघं हा हो.
तर ठीक आहे, thank you, धन्यवाद भैया. तर मित्रांनो आपण बघू शकता आपण सध्या होतो आलो होतो आज व्हिजिट द्यायला, आलो होतो क्रिस्पी कॉर्नरला, जे की इथं आपण शूटसाठी आल्यानंतर आपण 2-2.5 घंटे इथं वेटिंग केले. याचं कारण एकच होतं की इथं जे ग्राहकाचा ओढ कंटिन्यू लागलेलाच आहे. आता पण दिसत आहे आपल्याला इथं गर्दी दिसत आहे, पार्सल पण तेवढ्याच प्रमाणामध्ये चालू आहे, कारण की इथलं तंदुरी वडापाव एकदम विशिष्ट असं प्रक्रिया इथं आहे जे की लातूरमध्ये कोणच करत नाहीत. तर एक वेळेस नक्की विजिट द्या क्रिस्पी कॉर्नरला, जी की आहे डीमार्ट बघू शकता, माझ्या बॅक साईडला तुम्हाला डीमार्ट दिसत आहे, ह्याची पार्किंग आणि डीमार्ट आहे. आणि डीमार्टच्या बाहेर आल्यानंतरच थोडंसं राईट घेतल्यानंतर हे इथं आपल्याला क्रिस्पी कॉर्नरचं हे इथं दुकान आपल्याला छोटंसं दिसत आहे. इथले जे काही सँडविचचे विविध प्रकार आहेत, एकदम अतिशय सुंदर प्रकारे इथं सर्व केले जातात. तर नक्कीच आपल्याला लातूरकर म्हणून एक नवीन उद्योजकाला आपल्याला सपोर्ट करणं हे आपलं काम आहे. तर तसंच आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.